नमस्कार, मी स्नेहल स्वागत करते तुमचं स्नेहल रेसिपी मराठीमध्ये. तर आज ना आपण अगदी इन्स्टंट kharvas कसं बनवायचं ते पाहणार आहोत. kharvas हे चिकाच्या दुधापासून बनवलं जातं, पण हे जे चिकाचं दूध आहे ना ते शहरांमध्ये सहज उपलब्ध होत नाही. त्यालाच एक पर्याय म्हणून आजची ही रेसिपी. याची ही चव kharvas सारखीच लागते. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूयात.
सुरुवातीला एका भांड्यामध्ये दही घ्यायचंय. ते छान असं घट्ट आणि ताजं असलं पाहिजे. ताजं असल्यामुळे दही हे कमी आंबट असतं. तर इथे मी एक कप ताजं दही घेतलं आहे. दही आता मस्त आपल्याला फेटून घ्यायचंय. दह्यामधल्या गाठी असतील ना त्या निघून जातील. दह्यामध्ये गाठी नाही राहिल्या पाहिजेत, त्यामुळे दही हे व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचंय. दह्याचं जे टेक्स्चर आहे ना ते एकदम स्मूथ झालं पाहिजे. दही हे मी व्यवस्थित फेटून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं स्मूथ टेक्स्चर आलंय दह्याला. आता यामध्ये आपल्याला एक अर्धा कप मिल्क पावडर घालायची आहे. मिल्क पावडर ही दह्यासोबत आपल्याला व्यवस्थित मिसळून घ्यायची आहे, छान एकजीव करून घ्यायची आहे. दह्यामध्ये व्यवस्थित मिसळली गेली पाहिजे, त्यामुळे मिल्क पावडर ही दह्यासोबत छान अशी मिसळून घ्यायची, व्यवस्थित फेटून घ्यायची. मस्त मिल्क पावडर ही मी छान अशी एकजीव करून घेतली आहे. हे पहा, यामध्ये मिल्क पावडरच्या गाठी नाही राहिल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला जवळजवळ एक कप दूध घालायचे. आपण जेवढं दही घेतलं आहे तेवढंच आपल्याला यामध्ये दूध सुद्धा घ्यायचं आहे. त्याचसोबत यामध्ये आपल्याला एक कप कंडेन्स मिल्क सुद्धा घालायचं आहे. दूध, दही आणि कंडेन्स मिल्कचं प्रमाण हे आपल्याला सारखंच घ्यायचंय. मी इथे मेजरिंग कपच्या सहाय्याने संपूर्ण साहित्य मोजून घेतलं आहे. तुम्ही घरातील कोणतंही एक भांडं सेट करा आणि त्याने संपूर्ण जिन्नस मोजून घ्या. आता हे आपल्याला व्यवस्थित मिसळून घ्यायचंय. संपूर्ण जिन्नस छान असं एकजीव करून घ्यायचंय. मिश्रणात कोणत्याही गाठी नाही राहिल्या पाहिजेत. मिश्रण एकदम आपल्याला स्मूथ करून घ्यायचंय. चला तर मग पटापट चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसाल केला तर प्लीज पटापट सबस्क्राईब करा, ते अगदी फ्री आहे. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजेच माझ्या नवनवीन रेसिपीचे अपडेट सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. तर संपूर्ण जिन्नस हे व्यवस्थित मी मिसळून घेतलं आहे. तर हे पहा, यामध्ये अजिबात गाठी नाही राहिल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला एक पाव चमचा वेलची पूड घालायची आहे. वेलची पूड सुद्धा आपल्याला यामध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायची आहे. शहरांमध्ये शक्यतो चिकाचं हे जे दूध असतं ना ते सहज मिळत नाही, म्हणूनच त्याला एक पर्याय म्हणून ही रेसिपी. याची टेस्ट सुद्धा kharvas सारखीच असते, तुम्ही पण नक्की करून पहा. तर वेलची पूड सुद्धा मी व्यवस्थित मिसळून घेतली आहे. आता हे आपण ज्यामध्ये kharvas करणार आहोत ना त्या भांड्यामध्ये काढून घेऊया. माझ्याकडे केकचं असं सहा इंचाचं मोल्ड आहे, त्यात मी हे काढून घेणार आहे. तुम्ही कुकरच्या डब्यामध्ये हे करू शकता.
आता यावर पुन्हा थोडी वेलची पूड भुरभुरायची आहे. चिमूटभर वेलची पूड मी इथे घालत आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही यामध्ये केशरच्या काड्या घातल्या तरीही चालेल. आपल्याला आता हे वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवर कढई ही मी दहा मिनिटं आधी थोडं पाणी घालून तापत ठेवली होती. आता याच्या वरील जे झाकण आहे ना ते आपण काढायचं. तर हे पहा, याच्या आतमध्ये मी असा स्टँड ठेवला आहे. यावर आपल्याला जे भांडं आहे ना ते ठेवायचं आहे. स्टँडवर ठेवल्यामुळे ना भांड्याला डायरेक्ट हीट मिळत नाही आणि त्यामुळे ते करपत नाही. आता यावर आपल्याला पुन्हा झाकण ठेवायचं या भांड्यावरती, जेणेकरून जे वाफेचं पाणी आहे ना ते याच्या आतमध्ये पडणार नाही. तर कढईवर पुन्हा झाकण ठेवून आपल्याला याला एक तीस ते पस्तीस मिनिटं वाफेवर kharvas शिजवून घ्यायचंय. इथे एक जवळजवळ पस्तीस मिनिटे झाली आहे. मी आता यावरील झाकण काढते. आता हे जे भांड्यावर आपण झाकण ठेवलं आहे ते सुद्धा काढायचं आहे, अलगद काढायचं. आता हे आपल्याला ना एका टोकदार सुरीने चेक करायचं की हे शिजलं आहे की नाही. तर सुरी ही आतमध्ये घालायची. हे पहा, सुरीला अजिबात मिश्रण चिटकलं नाही आहे. याचाच अर्थ आपलं मिश्रण हे पूर्णपणे शिजलं आहे, आपलं kharvas हे शिजलं आहे. जर सुरीला हे मिश्रण चिटकलं तर याचा अर्थ आपलं मिश्रण हे शिजलं नाही आहे. तर या काय करायचं, पुन्हा झाकण ठेवायचं आणि याला एक पाच ते दहा मिनिटं पुन्हा वाफेवर शिजवून घ्यायचं. आता हे आपण बाहेर काढून घेऊयात आणि गॅस बंद करूयात. भांडं हे मी बाहेर काढून घेतलं आहे. आपल्याला याला थंड करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर घाई नसेल तर तुम्ही हे रूम टेम्परेचरवर थंड करून घ्या आणि मग त्याच्या वड्या ह्या पाडून घ्या, नाहीतर हे तासभरासाठी फ्रीजमध्ये थंड करून घ्या. गरम असतानाच आपल्याला त्याच्या वड्या नाही पाडायच्या आहेत. भांडं हे मी फ्रीजमध्ये तासभर थंड करून घेतलं आहे. आता याच्या आपल्याला वड्या पाडायच्या आहेत. आपण याच्या वड्या पाडून घेऊयात. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही याच्या वड्या पाडून घेऊ शकता. लहान किंवा मोठ्या आकाराच्या तुम्हाला जशा आवडतील तशा तुम्ही याच्या वड्या पाडून घ्या. तुम्हाला जर हवं तर तुम्ही हे अख्खच्या अख्खं kharvas मिश्रण भांड्याच्या बाहेर काढून घेऊ शकता. तुम्हाला मी यातील एक वडी काढून दाखवते. अरे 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 मी मध्ये चीर द्यायला विसरले, त्यामुळे हे तुटलं आहे. तुम्ही माझ्यासारखी घाई करू नका, काही हरकत नाही. आपल्याला तर खाण्याशी मतलब आहे. आपलं kharvas हे तयार आहे. तुम्ही पण नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूयात. तोवर मस्त खा आणि स्वस्त रहा.